तरीही काही केंद्रांवर कॉपीचे प्रकार सुरूच राहिल्यामुळे मंडळाला कठोर कारवाई करण्याची गरज वाटली. आता कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय. कायमस्वरूपी रद्द. ज्या केंद्रावर कॉपीचे प्रकार आढळले त्या केंद्राची मान्यता आता मंडळाने कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. या रद्द झालेल्या परीक्षा केंद्रावर दहावी आणि बारावीच्या परीक्षा होणार नाहीत. नवीन केंद्राची तपासणी सुरू. रद्द झालेल्या केंद्राच्या जागी नवीन परीक्षा केंद्राची तपासणी सुरू झाली आहे. तर पंधरा नोव्हेंबरपासून जिल्हा स्तरावर तपासणीला सुरुवात झाली आहे. नवीन केंद्राचे निकष तपासणी करताना पुढील काही गोष्टींची पडताळणी केली जाणार आहे. सीसीटीव्हीची व्यवस्था, पक्की इमारत, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहांची सुविधा, विद्यार्थ्यांची बैठक योजना, सुरक्षेसाठी वॉल कंपाऊंड. अंतिम यादीत नवीन परीक्षा केंद्रांची अंतिम यादी डिसेंबरमध्ये जाहीर केली जाईल. तर शिक्षण मंडळाने विद्यार्थी आणि पालकांना अधिकृत नोटिफिकेशन्सवर लक्ष ठेवण्याचे आवाहन केले आहे. सदर परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करून बोर्डाने कॉपीमुक्त आणि पारदर्शक परीक्षा प्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी आपला निर्धार स्पष्ट केला आहे.